दारू पिल्याने संसाराची कशी वाट लागते हे मी आज तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. दोनशे रुपये रोजाने बायको दुसऱ्याच्या रानात खुरपायला जाते आणि तिचा नवरा दोनशे रुपयाची दारू पिऊन दोनशे रुपये दुसऱ्याकडून उसने घेऊन त्याचं मटण घेऊन घरी येतो. बायकोचा सुट्टीचा टाईम होत नाही तर तिला फोन करून बोलवतो आणि तिला म्हणतो की मला मटणाची भाजी करून दे. बायको त्याला म्हणते की माझ्या सुट्टीला आणखीन एक तास बाकी आहे, एक तासानंतर मी घरी येते, आता चार वाजलेत. पण तो काय म्हणतो, नाही आत्ताच घरी ये, मला आत्ताच मटणाची भाजी खायची आहे. नाईलाजाने बायको घरी येते आणि त्याला भाजी करून देते, त्याला जेवायला देते आणि त्याला समजून सांगते की आता तुम्ही जेवण केलंय, तुम्ही आराम करा. पण अंगातली दारू त्याला कुठं झोपू देते, त्याला नशा येते आणि तो घरात राडाराडी करतो आणि बायकोला म्हणतो, मी तुला चार वाजता फोन लावला होता, तू पाच वाजता घरी कसं काय आली? आणि तिला म्हणतो, एक तास कुठे गेली होतीस, कुणाला भेटायला गेली होतीस, असं म्हणून तिला मारहाण करतो. घरात नाही ते धिंगाणा करतो, लेकरांना मारतो आणि लेकरं त्या बापाला घाबरून आडोशाला जाऊन लपून बसतील. किती अवघड आहे. आणि बायको बिचारी दिवसभर कष्ट करून येते आणि संध्याकाळी रडून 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 आपल्या लेकरा बाळांना घेऊन उपाशी झोपी जाते. आणि तरीसुद्धा तिच्या बेवड्या नवऱ्याला काहीच फरक पडत नाही. आणि परत दुसऱ्या दिवशी बायकोला न विचारता बाहेर जातो आणि चार पाच मुकदमाकडून उचल घेतो आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी दारू पिऊन येतो आणि घरात धिंगाणा घालतो. आणि रविवारी बायकोचा हप्त्याचं पेमेंट येणार असतं, त्या दिवशी बायको पैसे घेऊन येते का नाही तर तिच्या दारात चार माणसं बसलेले असतात. कुणी म्हणतो माझे पाचशे रुपये घेतलेले आहेत, कुणी म्हणतो माझे दोनशे रुपये घेतलेले आहेत, कुणी म्हणतो माझे दोन हजार रुपये घेतलेले आहेत. आणि नाईलाजाने ती बायको ते सगळे तिच्या हातातले पैसे त्या लोकांना वाटून टाकते. तरी पण तिच्या नालायक नवऱ्याला काहीच फरक पडत नाही. असं केल्याने संसाराची वाट लागेल नाही तर काय होईल.
मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की दारू पिऊ नका आणि आपल्या परिवारावर अशी वाईट येळ आणू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा.